यंदाचा लोणंद फेस्टीव्हल होणार धमाकेदार. फेस्टिव्हलमध्ये 100 स्टॉलसह मनोरंजनाचा खजाना. नवरात्रीत गरबा, दांडिया खेळाचा आनंद घेण्यासाठी लोणंद फेस्टिव्हलची जोरदार तयारी सुरू. लोणंद फेस्टिव्हलची सुरुवात मागील वर्षी पहिल्यांदाच करण्यात आली. यावेळी परिसरातील नागरिकांनी आमच्या या संकल्पनेचे जोरदार स्वागत केले. शेकडो नागरिकांनी यावेळी गरबा, दांडिया खेळण्याचा आनंद घेतला. या अंतर्गत 9 दिवस नवदुर्गांच्या पुरस्कारांचेही सर्व स्तरातून कौतुक करण्यात आले. यावर्षी नवरात्र उत्सवात लोणंद फेस्टिव्हलच्या माध्यमातून नागरिकांना गरबा व दांडिया खेळण्याचा आनंद घेता येणार आहे. यावर्षीच्या फेस्टिव्हलमध्ये 100 स्टॉल उभारण्यात येणार असून यामध्ये खवय्यांसाठी फुल स्टॉल, गृहोपयोगी वस्तू, कपडे, मनोरंजनाच्या दुकानांचे स्टॉल लावण्यात येणार आहेत. तसेच यावर्षीही 9 नवदुर्गांना नवदुर्गा पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार असून खंडाळा तालुक्यासाठी योगदान ठरणाऱ्या नागरिकांनाही पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. या फेस्टिव्हलच्या तयारीला गेल्या 15 दिवसांपासून सुरुवात करण्यात आली असून दांडिया व गरबा खेळण्यासाठी प्रशिक्षणाची सोय उपलब्ध करण्यात आली आहे. या प्रशिक्षणासाठी महिलांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून येत असून दररोज सकाळी व संध्याकाळी 2 बॅचमध्ये पंचमहाजनवाडा लोणंद या ठिकाणी प्रशिक्षण अत्यल्प दरात देण्यात येत आहे. अधिक माहितीसाठी दर्शना रावळ, शैलजा खरात, स्वाती शहा, शुभदा क्षीरसागर, राजीव परदेशी, प्रज्ञा संतोष खरात यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात येत आहे.